नमस्कार मित्रांनो, @Great study 1 या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा मित्रांनो, आपण परीक्षेच्या दृष्टीने जी काही सिरीज चालू केली आहे समाजसुधारकांची, ती एकदम महत्त्वाची आहे आणि आपण जे काही मुद्दे अभ्यासत आहोत ते परीक्षेच्या दृष्टीने जितके महत्त्वाचे आहेत त्याबद्दलच माहिती घेत आहोत. तर आपण व्यवस्थित अभ्यास करा. तर आज आपण पाहत आहोत महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याविषयी माहिती. तर बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा जन्म 18 एप्रिल 1858मध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील मुरुड येथे झाला. धोंडो केशव कर्वे यांचे प्राथमिक शिक्षण मुरुड येथे पूर्ण झाले. महर्षी धोंडो केशव कर्वे म्हणतात, स्त्री शिक्षणासाठी केलेले विचार व उच्चार हीच परमेश्वराची प्रार्थना होय. स्त्री शिक्षण व स्त्री स्वातंत्र्याचा उद्गाता, विधवा विवाहांचा पुरस्कर्ता व उक्ती आणि कृती यामध्ये एक वाक्यता साधणारा ऋषितुल्य समाजसुधारक म्हणून महर्षी धोंडो केशव कर्वे यांना ओळखतात. धोंडो केशव कर्वे हे इयत्ता 6वीची परीक्षा देत असताना बघा मित्रांनो, मुरुड ते सातारा हे 125 मैलांचं अंतर कुंभार्ली घाटामधून 3 दिवस पायी चालत गेले. याच्यातूनच लक्षात येतं त्यांना शिक्षणाची किती आवड होती. 1873मध्ये कर्वेंचा राधाबाईशी विवाह झाला. 1880मध्ये मुंबई येथे मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. महाविद्यालयीन शिक्षणासाठी कर्वे प्रथम विल्सन कॉलेजमध्ये व नंतर एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये गेले. 1884मध्ये एल्फिन्स्टन कॉलेज मुंबई येथून गणित या विषयात BA ही पदवी प्राप्त केली. बघा मित्रांनो, महर्षी धोंडो केशव कर्वे यांची गणित या विषयामध्ये BA ही पदवी मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमधून घेतलेली होती. काही काळ मुंबईतील मुलींच्या विद्यालयात गणिताचे शिक्षक म्हणून कार्य केले. लोकमान्य टिळक फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणिताचे प्राध्यापक होते. परंतु राष्ट्रीय चळवळीत पूर्ण वेळ काम करण्यासाठी टिळकांनी या पदाचा राजीनामा दिला आणि जेव्हा टिळकांनी या पदाचा राजीनामा दिला त्यावेळेस गोपाळकृष्ण गोखले यांनी महर्षी धोंडो केशव कर्वे यांना टिळकांच्या जागी नियुक्त केले. लक्षात ठेवा मित्रांनो, महर्षी धोंडो केशव कर्वे यांना गोपाळकृष्ण गोखले यांनी टिळकांच्या जागी नियुक्त केलेले होते. 1891 ते 1914 या काळात कर्वे पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणिताचे प्राध्यापक होते. 1914मध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे फर्ग्युसन कॉलेजमधून निवृत्त झाले. 1891मध्ये पत्नी राधाबाई यांचे निधन झाल्यानंतर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी 1893मध्ये गोदूबाई यांच्याशी पुनर्विवाह केला. गोदूबाई या बाळकृष्ण जोशी यांच्या कन्या होत्या. महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या पुनर्विवाहास पाठिंबा देताना त्यांच्या लग्नपत्रिकेवर सही ही गोपाळ गणेश आगरकरांनी केली. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी 1893 साली पुण्यामध्ये विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केली. बघा मित्रांनो, इथे साल पण महत्त्वाचं आहे आणि ठिकाण महत्त्वाचं आहे आणि कुणी स्थापना केली विधवा विवाह उत्तेजक मंडळाची याविषयी बऱ्याचदा प्रश्न पडलेला आहे. किंवा प्रश्न असाही पडू शकतो का धोंडो केशव कर्वे यांनी स्थापन केलेल्या याची नावे सांगा, खाली 2-4 संस्थांची तुम्हाला नावं देतील. तर तुम्ही हा मुद्दा व्यवस्थित अभ्यासून घ्या. 1 जानेवारी 1899 पासून विधवा स्त्रियांसाठी म्हणजेच बालविधवांसाठी अनाथ बालिकाश्रमाचे कार्य सुरू केले. विधवा स्त्रियांना स्वावलंबी जीवन जगता यावे तसेच त्यांचे मानसिक व बौद्धिक सामर्थ्य वाढावे त्यासाठी या संस्थेची स्थापना केली. अनाथ बालिकाश्रम ही संस्था प्रथम पुण्यातील सदाशिव पेठेत गोऱ्यांच्या वाड्यात स्थापन करण्यात आली होती. परंतु पुण्यामध्ये प्लेगची साथ आल्यानंतर ही संस्था 1900 साली पुण्यातील हिंगणे येथे हलवण्यात आली. हा पण मुद्दा परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. हिंगणे येथील रावबहादूर गणेश गोखले यांनी या संस्थेसाठी आपली 6 एकर जमीन व 750 रुपये त्यांनी दिले होते. 1907मध्ये हिंगणे येथे महिला विद्यालयाची स्थापना धोंडो केशव कर्वे यांनी केली. बघा मित्रांनो, महिला विद्यालय आणि महिला विद्यापीठ यामध्ये फरक आहे. पुढे जाऊन आपल्याला महिला विद्यापीठाविषयी सुद्धा माहिती घ्यायची आहे. 1907मध्ये स्थापन केलेल्या महिला विद्यालयाचे रूपांतर 1919मध्ये हिंगणे स्त्री शिक्षण संस्थेमध्ये झाले. हे लक्षात ठेवा, परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे हा. स्त्रियांना मातृभाषा व इंग्रजी अशा दोन्ही भाषांमधून शिक्षण देण्यात यावे असे कर्वेंचे मत होते. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी 1910 साली निष्काम कर्ममठाची स्थापना केली. निष्काम कर्ममठाचे ब्रीदवाक्य समाजसेवा हा आमचा देव व सेवेच्या उपयुक्ततेविषयी खात्री ही आमची श्रद्धा. लक्षात ठेवा मित्रांनो, ब्रीदवाक्यावरती बऱ्याचदा प्रश्न पडतात. 3 जून 1916 रोजी महिला विद्यापीठाची स्थापना केली.
महाराष्ट्रातील तसेच भारतातील हे पहिले विद्यापीठ होते. धोंडो केशव कर्वे यांनी महिला विद्यापीठाची स्थापना जपानमधील महिला विद्यापीठाच्या प्रेरणेतून घेतली. मित्रांनो, इथे बऱ्याचदा महिला विद्यापीठ, धोंडो केशव कर्वे यांनी महिला विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली केली हे सालसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही हा मुद्दा व्यवस्थित अभ्यासून ठेवा, कारण बऱ्याचदा ह्याच्यामध्ये हा प्रश्न पडलेला आहे या मुद्द्यावरती. हे महिला विद्यापीठ 1949 पासून श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी म्हणजेच SNDT महिला विद्यापीठ या नावाने ओळखले जाते. 1949 पासून बरं का. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी समता संघाची स्थापना 1944मध्ये केली. जातीभेद व अस्पृश्यतेचे निर्मूलन करून समता प्रस्थापित करणे हे या समता संघाचे उद्दिष्ट होते. जुलै 1947मध्ये कर्वे यांनी मानवी समता हे मासिक सुरू करून समता संघाची उद्दिष्टे स्पष्ट केली. आकाशावर नेम धर म्हणजे तुझा बाण निदान झाडापर्यंत तरी जाईल या सुविचाराने महर्षी कर्वे नेहमी प्रभावित होते. महर्षी कर्वे म्हणतात, माझ्या संस्था मला माझ्या आप्ताहून आणि प्राणाहूनही प्रिय वाटतात. 1886मध्ये धोंडो केशव कर्वे यांनी मुरुड फंडाची स्थापना केली. कर्वेंनी स्थापन केलेल्या संस्था: शिक्षण उत्तेजक मंडळ, विधवा आश्रम, बालिका सुधारगृह म्हणजेच अनाथ बालिकाश्रम. भारतातील पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना धोंडो केशव कर्वे यांनी केलेली आहे. व्यापार उत्तेजक सरकारी मंडळाची स्थापना इत्यादी त्यांच्या संस्था आहेत मित्रांनो. याच्यामध्ये महिला विद्यापीठ आणि अनाथ बालिकाश्रम जे आहे, विधवा आश्रम, हे महत्त्वाचं आहे, तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. 1872मध्ये वसंत कानेटकर यांनी त्यांच्या हिमालयाची सावली या नाटकात महर्षी कर्वे यांची तुलना हिमालयाशी केली. हिमालयाची सावली हे नाटक वसंत कानेटकर यांचं आहे, तर हे पण लक्षात ठेवा. महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्यावर पंडिता रमाबाई, ईश्वरचंद्र विद्यासागर आणि हर्बर्ट स्पेन्सर या व्यक्तींचा प्रभाव होता. महर्षी धोंडो केशव कर्वे यांना मिळालेले पुरस्कार: त्यांना 1955मध्ये पद्मविभूषण भेटला, तर 1958मध्ये भारतरत्न भेटला होता. महर्षी कर्वे यांचे आत्मचरित्र आत्मवृत्त आणि लुकिंग बॅक हे अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. कर्वेंचं आत्मचरित्र आत्मवृत्त लक्षात ठेवा व्यवस्थित, बऱ्याचदा मुलं इथं कन्फ्यूज होतात.
महर्षी कर्वे यांच्या कार्याचा गौरव. मुंबई विद्यापीठाने त्यांना 1857 साली LLD ही सर्वोच्च पदवी दिली. SNDT महिला विद्यापीठाने 1954ला महर्षी धोंडो केशव कर्वे यांना डिलीट ही पदवी दिली. 1942मध्ये बनारस विद्यापीठाने डिलीट पदवी दिली. मुंबईमधील क्वीन्स रोड या रस्त्याचे नामकरण महर्षी कर्वे रस्ता असे करण्यात आले आहे. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्त्री शिक्षणास महत्त्व दिले. महर्षी धोंडो केशव कर्वे हे 104 वर्षाचे जीवन जगले आणि 9 नोव्हेंबर 1962ला त्यांचा वयाच्या 105 वर्ष सुरू असताना या महान समाजसुधारकाचे निधन झाले. तर बघा मित्रांनो, 104 वर्ष आपलं एवढं सुंदर जीवन जगत असताना त्यांनी स्त्री शिक्षणावरती खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि समाजसुधारणामध्ये म्हणजे एक अतिशय महत्त्वाचे समाजसुधारक म्हणून हे धोंडो केशव कर्वे आपल्यासाठी अभ्यासाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. तर तुम्ही हे सगळे मुद्दे व्यवस्थित अभ्यासा. आपण परीक्षेसाठी जितकी आवश्यक माहिती आहे ती पूर्णपणे ह्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो. अशीच माहिती घेण्यासाठी आपण या चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला कोणत्या समाजसुधारकांविषयी माहिती पाहिजे तर हे तुम्ही मला सांगा. तर धन्यवाद मित्रांनो, thank you.